शौर्य❤श्रुती भाग६४/Marathi story. मी एका दुसऱ्या कामासाठी हॉस्पिटलला जातेय. फक्त कुठे ते आत्ता विचारू नकोस. मी जेवणाच्या वेळेपर्यंत परत येईन, पण तोपर्यंत तू कोणालाच सांगणार नाहीस मी कुठे गेली आहे ते. कोणाला म्हणजे कोणालाच नाही, समजलं? अगदी शौर्य आणि डॅडना सुद्धा. बरं? पण तू काळजी घेशील? हो बाबा. आणि thank you म्हणत तिने वसंतरावांना मिठी मारली आणि ती घरातून बाहेर पडली. आता पुढे. अष्टा दारातच त्याची मारुती गाडी घेऊन उभा होता. जेमतेम चार माणसं बसतील अशी छोटीशी गाडी होती त्याची. श्रुती अष्ट्याच्या बाजूला पुढच्या सीटवर बसली आणि तिने निघण्यापूर्वी वसंतरावांना हात केला. अष्ट्या, तू ह्या रेड्याला का घेऊन आला आहेस? ती मागे वळून पक्याकडे बघत म्हणाली. असू दे भाई, तो आपला बॉडीगार्ड आहे, अष्ट्या ड्रायव्हिंग करत म्हणाला. टायरची हवा चेक केली आहेस ना? नाहीतर रस्त्यात मागचे दोन टायर पंक्चर होतील. भाई, मी इतका पण जाडा नाहीये, पक्या तोंड फुगवत म्हणाला. ते तर दिसतच आहे, मागची अख्खी सीट पॅक झाली आहे. अजून एक माणूस कसा बसवायचा? भाई, अजून कोण येणार आहे का आपल्यासोबत? अष्ट्या तिच्याकडे पाहत म्हणाला. हो, माझा एक मित्र येणार आहे. आणि तू गाडी पुढे बघून चालव, नाहीतर इथेच रामनाम सत्य होईल. काही अंतर पुढे गेल्यावर श्रुतीने गाडी थांबवायला लावली. शरद तिची वाट बघत उभा होता. शरदला पिक करून ते आता पुढे निघाले. शरद बाजूला बसलेल्या पक्याला बघून हडबडला. त्याच्यामुळे जेमतेम थोड्याशा जागेत त्याला बसावं लागलं होतं. शरद, मी सांगितलेलं काम झालं का? हो मॅडम. काल रात्री तुमच्या बंगल्यातल्या त्या रूममध्ये शिरलो होतो आणि ते कपाट पण शोधलं. त्यात ही एक फाईल सापडली. तुम्हाला त्यावरचा ॲड्रेस सेंड केलाय मी सकाळीच. हो, पाहिला मी. मेंटल हॉस्पिटल आहे ते. बघूया मला जी इन्फॉर्मेशन मिळाली आहे ती खरी आहे का ते, श्रुती एक सुस्कारा सोडत म्हणाली. काहीच वेळात ते त्या ॲड्रेसवर पोहोचले. अष्ट्या, पक्या, तुम्ही इथेच थांबा, मी आणि शरद आत जाऊन येतो. दोघांनीही ओके भाई म्हणून तिला थंब दाखवला. श्रुती आणि शरद ती फाईल घेऊन त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये पोहोचले. श्रुतीने ती फाईल रिसेप्शनवर दाखवली. तिथे एक 30 ते 35 वयाचा माणूस रिसेप्शनिस्ट म्हणून होता. त्याने ती फाईल पाहिली. मॅडम, कोण पाहिजे तुम्हाला? म्हणजे ही फाईल खूप जुनी आहे, तो फाईलवरूनच पाहून म्हणाला. कुमुद जयेश पाटकर असं नाव लिहिलंय त्यावर आणि काही वर्षांपूर्वी तिची ट्रीटमेंट ह्या हॉस्पिटलला चालली होती. आधी पेपर्स चेक करा म्हणजे कळेल. पेपर्स चेक करून काय होणार आहे? अशी कोणत्याही व्यक्तीबद्दल माहिती आम्हाला सांगता येत नाही. तशी ऑर्डरच आहे. श्रुतीने कपाळावर दोन बोटं घासली आणि तिची वॉलेट बाहेर काढून त्यातलं कार्ड त्याच्यासमोर धरलं. ती कोण आहे हे कळल्यावर त्याने लगेच तिथल्या डॉक्टरांना फोन केला. काही जुजबी बोलून त्याने फोन ठेवला. मॅडम, फर्स्ट फ्लोअरला जा. सरळ गेलात की उजवीकडे डॉक्टर निशा यांचं केबिन आहे. त्या तुम्हाला हवी ती इन्फॉर्मेशन देतील. ओके म्हणत श्रुतीने कार्ड पुन्हा वॉलेटमध्ये ठेवून दिलं आणि ती आणि शरद दोघेही लिफ्टने फर्स्ट फ्लोअरला गेले. मॅडम, मी बाहेर थांबतो, तुम्ही आत जाऊन या, वर जातच शरद तिला म्हणाला. ओके म्हणून श्रुती एकटीच फाईल घेऊन डॉक्टरांच्या केबिनजवळ गेली आणि तिने आधी डोअर नॉक केलं. येस, कम इन, आतूनच आवाज आला. तसं श्रुती आतमध्ये गेली. हाय, मी सब इन्स्पेक्टर श्रुती राजाध्यक्ष, तिने हात पुढे केला. तसं डॉक्टरही उठून उभ्या राहिल्या आणि त्यांनीही तिच्या हातात हात देत मी डॉक्टर निशा सरपोतदार म्हणत हात मिळवला.
बसा म्हणत त्याही त्यांच्या चेअरवर बसल्या. हा, आता बोला काय काम होतं? डॉक्टर निशा हसत म्हणाल्या. डॉक्टर निशा साधारण 45 वयाच्या तरी असतील, पण श्रुती पोलीस इन्स्पेक्टर असल्यामुळे त्या तिच्याशी मानाने बोलत होत्या. श्रुतीने एक फाईल त्यांच्यासमोर ठेवली. मला जरा ह्या पेशंटविषयी माहिती हवी होती. म्हणजे तसं जवळजवळ 22 वर्ष झाली आहेत ह्या गोष्टीला, पण काही गोष्टी नव्याने वर आल्या आहेत, त्यामुळे ह्या केसबद्दल मी चौकशी करायला आले आहे. तुला साधारण 9वा महिना तरी लागला असेल ना? म्हणजे तुझ्या पोटावरून तसा अंदाज बांधला मी. डॉक्टर हसत म्हणाल्या. हो, श्रुतीही हसत म्हणाली. तरीही काम करतेस? हो, आपली प्रोफेशन अशी आहे की आराम हराम आहे. तिचं बोलणं ऐकून हुशार आहेस म्हणत डॉक्टर गालातच हसल्या. कुमुद जयेश पाटकर. डॉक्टर फाईल वाचत होत्या. 22 वर्ष झाली आहेत मॅडम ह्या गोष्टीला. आता ह्या नावाचे कुणी पेशंट इथे नाहीये. म्हणजे तसे आहेत बरेच कधीच न बरे होणारे पेशंट, पण ह्या नाहीत. ते मलाही माहीत आहे डॉक्टर. त्या इथे काय जगाच्या पाठीवर कुठेच नाहीत. She is dead. Oh sorry, पण तुम्ही इतक्या वर्षांनी का माहिती विचारताय? मला वाटतं काहीतरी फिशी आहे. म्हणजे त्यांचा मृत्यू हा नैसर्गिक नाही आहे. It's a well plan murder. What? डॉक्टरही ऐकून चकित झाल्या. पण ह्यांचा मृत्यू इथे हॉस्पिटलमध्ये नाही झाला म्हणजे? असता तर इथे डेथ सर्टिफिकेटवर हॉस्पिटलचं नाव असतं. या I know, आत्महत्या केली आहे त्यांनी, गळफास लावून घेतलाय. पण मला हे जाणून घ्यायचं होतं की खरंच त्या वेड्या होत्या का? I mean त्यांना वेडाचे झटके येत होते असं मला कळलंय. झटके येत असतील तेव्हाच इथे आणलं असेल ना? नाटकही असू शकतं. कोण कशाला करेल वेड्याचं नाटक? श्रुतीने तिच्या मोबाईलमधून एक फोटो डॉक्टरांसमोर धरला. तो पाहून डॉक्टरही विचारात पडल्या. ह्या फोटोत दोन एकसारख्या व्यक्ती आहेत. म्हणजे ह्या दोघी ट्विन्स आहेत. हो, ह्यातलीच एक कुमुद पाटकर आहे आणि दुसरी कावेरी पाटकर. एक मिनिट, आठवलं. तेव्हा मी नुकतीच जॉईन झाले होते ह्या हॉस्पिटलला. हां, पण म्हणजे त्यांच्या बहिणीने त्यांना जास्त दिवस इथे ठेवलं नव्हतं. म्हणजे तशी ती काही फार असं वेड्यासारखं वगैरे करत नव्हती, पण कोणी तिच्या वाटेला गेलं की ती सैरभैर व्हायची. मग तिला फार तर झोपेचं इंजेक्शन देऊन शांत करत होतो. मला वाटतं अशी कोणती हाय लेवलची ट्रीटमेंट द्यायची गरज भासली नव्हती. पेपर्सही तसे क्लिअर आहेत. बोलत बोलत डॉक्टर पेपर्स चेक करत म्हणाल्या. श्रुतीने आता रमाईचा फोटो डॉक्टरांसमोर धरला. तुम्ही हिला ओळखता का? डॉक्टर निशाने श्रुतीचा फोन हातात घेऊन बारकाईने पाहू लागल्या. ही ही इथेच कामाला होती. औषधं चोरायची बिमारी होती तिला. मला खायची म्हणायची आणि चोरून बाहेर तिच्या नवऱ्याला द्यायची. एक दिवस तावडीत सापडली आणि मग डॉक्टर वेदांतने म्हणजे माझ्या मिस्टरांनी तिला इथून हाकलून लावली. हिलाही माझ्या मते बरीच वर्ष झाली आहेत इथून जाऊन. काय नाव बरं हिचं? रमाई, श्रुती पटकन म्हणाली. नो नो, रमाई नाही, मीनाक्का. सगळे तिला ह्याच नावाने हाक मारायचे. मला तर एक सायकोच वाटायची. औषधं चोरायची म्हणून एकदा दोनदा सोडून दिली, पण ह्या गोष्टी वारंवार होऊ लागल्या, मग सरळ हकलून दिली. पोलीस कंप्लेंट करणार होतो, पण खूपच हातापाया पडू लागली म्हणून मग माझ्या मिस्टरांनी अशीच इथून हकलून लावली. आणि हो, ही नर्स आहे, हिला औषधाची माहिती आहे. पण ही तुम्हाला कुठे सापडली? अशीच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये चोरी करताना. पण खरं सांगायचं श्रुतीने टाळलं. पण इतक्या वर्षांनी तुम्ही का असं ह्या केसची चौकशी करताय? म्हणजे ही सुसाईड नसून मर्डर आहे असं का वाटतंय तुम्हाला?
22 वर्षांनी पुन्हा एखाद्या व्यक्तीची चौकशी होते म्हणजे नक्कीच काहीतरी असणार, डॉक्टर मनातच बडबडल्या. श्रुतीने पुन्हा तिचा मोबाईल ओपन करून एक व्हिडिओ डॉक्टरांना दाखवला. तो पाहून डॉक्टरही हडबडल्या. अजून अशा गोष्टी आपल्या देशात होत आहेत ह्याचं वाईट वाटतं. लहान मूल मारून कोण दीर्घायुष्य होणार आहे? मूर्ख कुठले. व्हिडिओ तुम्ही नीट बघा, श्रुती पुन्हा त्यांना व्हिडिओ पहा म्हणून सांगत होती. डॉक्टरांनीही पुन्हा तो व्हिडिओ नजरेखालून घातला. ओ my God, ही तर तीच आहे. असलेही उद्योग ही बया करते. व्हिडिओ पाहून त्यात रमाईला म्हणजेच मीनाक्काला पाहून डॉक्टर आश्चर्याने म्हणाल्या, पण ह्यात अजून दोन व्यक्ती आहेत, म्हणजे अजून एक स्त्री आहे, पण तिचा चेहरा दिसत नाहीये. पुरुष व्यक्ती तिचा नवरा आहे आणि दुसरी कोण आहे ते मी लवकरच शोधून काढेन. ह्या कुमुदचा ॲड्रेस तुम्हाला माहिती आहे का? फाईलवर असेल ना? डॉक्टरांनी विचारलं. मार्करने कोणीतरी ती जागा खराब केली आहे, जेणेकरून दिसणार नाही. श्रुती डॉक्टरांना ॲड्रेस जिथे लिहिला होता ती जागा दाखवली. प्रयत्न तर केलाय, त्यासाठी जुनं रेकॉर्ड चेक करायला लागेल. मी एक काम करते, आमचा विश्वासू वॉर्ड बॉय नारायण त्याला सांगते, तो शोधून सांगेल. पण तोपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल. काही हरकत नाही, मी थांबते थोडा वेळ. सॉरी, पण तुम्ही अशा अवघडलेल्या अवस्थेत आहात, पण नाही इलाज आहे. इतकं जुनं रेकॉर्ड चेक करायचं म्हणजे थोडा वेळ तर लागेलच ना. मलाही आता राऊंडवर जायचं आहे. सो तुम्ही खाली वेटिंग एरियात बसाल का? म्हणजे तुमची हरकत नसेल तर. इथे बसलात तरी चालेल. Thank you, पण नको, मी बसते खाली वेटिंग एरियात. तसंही माझे सहकारी मित्र खाली आहेत. No problem. फक्त जरा लवकर इन्फॉर्मेशन मिळाली तर बरं होईल. डॉक्टरांनीही लगेच नारायणला फोन करून बोलावून घेतलं. तोही 5च मिनिटात हजर झाला. श्रुतीशी ओळख करून देऊन त्याला ते जुनं रेकॉर्ड काढायला सांगितलं आणि श्रुतीला दाखवायला सांगून त्या राऊंडवर निघून गेल्या. श्रुती आणि शरद लिफ्टने खाली आले. श्रुतीने अष्ट्याला चौघांना चहा नाही तर कॉफी आणायला सांगितली आणि ते तिथेच वेटिंग एरियात बसले. मॅडम, काही हाती लागलं? हो, जवळपास पोहोचतोय आपण. जे काही आहे ते आजच्या आज क्लिअर करू. पुन्हा माझा नवरोबा मला बाहेर पडू देईल की नाही माहीत नाही. शौर्य पण ना उगाच चिडचिड करत राहतात. श्रुती तोंड वाकडं करत मनात बडबडली, पण पोटातल्या बेबीने लगेच किक मारली. हो, कळलं तुझ्या डॅडला, काही नाही बोलायचं. डॅडाची चमची. पुन्हा बेबीने किक मारली. यार, कधीतरी मॉमच्या बाजूने पण राहा. पण काहीच हालचाल नाही. भाई, तू कोणाशी बोलतोयस? पक्या तिला असं एकटीला बडबड करताना पाहून म्हणाला. तुझ्या भाषेशी बोलतेय. कुठं आहे माझी भाची? पक्या इकडे तिकडे बघत म्हणाला. श्रुतीने तिच्या पोटावर बोट ठेवून दाखवलं. काय पण काय भाई, तिला थोडी ऐकू जातं. मला उल्लू नको बनवूस. उल्लूला काय उल्लू बनवणार? श्रुती हसतच म्हणाली. इतक्यात अष्टा त्या चौघांसाठी कॉफी घेऊन आला. कॉफी घेऊन श्रुती जरा तिथेच एरझाऱ्या मारू लागली. तसं तिला वसंतरावांनी ॲड्रेस सांगितला होता, पण पुन्हा काही गडबड नको म्हणून तिने डॉक्टरला कन्व्हिन्स केलं होतं. एक अर्ध्या तासाने नारायण फाईल घेऊन बाहेर आला. त्यावरच्या ॲड्रेसचा श्रुतीने फोटो काढून घेतला आणि त्याचे आभार मानून ती आणि ते तिघेही त्या ॲड्रेसच्या शोधात निघाले. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.